बाहेरचं मसाला दूध प्रीमिक्स आता न वापरता फक्त 5 मिनिटात बनवा अगदी चविष्ट, हेल्दी आणि पारंपरिक मसाला दूध. याची चव तुम्हाला तुमच्या आईने व आजीने बनवलेल्या दुधाची गोड आठवण करून देईलच. आणि यासाठी मसाला कसा तयार करायचा तो मी व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. तो व्हिडिओ आधी नक्की पहा, मग तुम्हाला यापासून अगदी सहज 5 मिनिटामध्ये हे मसाला दूध तयार करता येईल. नमस्कार, मनश्रीज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण हिवाळ्यातील खास आणि सगळ्यांच्या आवडीचं मसाला दूध कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. हे मसाला दूध केवळ स्वादिष्ट नाही तर आरोग्यदायी देखील आहे. आणि आता हे दूध कसं तयार करायचं ते आता आपण पाहूयात. यासाठी कढई गॅसवरती तापवून घेतली आणि यामध्ये थोडंसं पाणी घातलं, ज्यामुळे हे जे दूध घातलेलं आहे ते तळाला लागणार नाही. तर यामध्ये फुल क्रीम असं 1 लिटर दूध घातलेलं आहे. इथे मी म्हशीच्या दुधाचा वापर केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्या दुधाचा वापर यासाठी करू शकता. तर दुधाला एक उकळी आलेली आहे आणि ही उकळी आल्यानंतर यावरतून जी आलेली साय आहे ती देखील या दुधामध्ये छान मिक्स करून घेतली. आता यामध्ये केसर घातलेलं आहे 7 ते 8 काड्या. दुधाला शाही अशी चव येते, रिचनेस येतो आणि हलकासा पिवळसर रंग येतो. खूप जास्त रंग येत नाही केसरमुळे. त्यामुळे ते छान मिक्स करून घेतलं की मग यामध्ये मी थोडासा रंग पिवळसर यावा म्हणून हळद घातलेली आहे, पाव चमचा हळद घालून हे दूध एक 5 ते 7 मिनिटासाठी छान उकळून घेतलं. तर तुम्ही इथे पाहू शकता दूध उकळल्यानंतर ते छान घट्टसर देखील झालेलं आहे आणि पिवळसर असा छान रंग आलेला आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेला दूध मसाला 4 चमचे घातलेला आहे. तर हा दूध मसाला आपण आता 1-2 मिनिटासाठी या दुधामध्ये छान शिजवून घेणार आहोत. त्यामुळे घट्टसरपणा येईल आणि या संपूर्ण ड्रायफ्रूट्सची जी चव आहे ते या दुधामध्ये उतरेल. आणि एक उकळी काढून घेतलेली आहे या दुधाला. तर आता उकळल्यानंतर आपण यामध्ये साखर घालणार आहोत. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीप्रमाणे खडी साखर देखील घालू शकता. तर इथे मी पाव कप साखर घातलेली आहे आणि ही अगदी योग्य अशा गोडीचं हे प्रमाण आहे 1 लिटर दुधासाठी. दुधामध्ये घातलेली साखर जी आहे ती आपल्याला छान ढवळून मिक्स करून घ्यायची आहे, विरघळवून घ्यायची आहे. तर इथे एक 2 ते 3 मिनिटामध्ये ही साखर देखील छान दुधामध्ये एकजीव होते आणि अशा पद्धतीने आपलं हे शाही मसाला दूध या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर हे दूध तुम्हाला शुगर फ्री करायचं असेल तर तुम्ही याऐवजी खारीक पूड देखील यामध्ये घालू शकता. 3 ते 4 चमचे किंवा त्यापेक्षा अधिक थोडीशी घालावी लागेल, थोडासा गोडीचं प्रमाण येण्यासाठी. आणि शुगर फ्री शाही दूध देखील तुम्ही या ठिकाणी तयार करू शकता. तर मी इथे साखर घालून आपलं हे शाही मसाला दूध या ठिकाणी तयार करून घेतलेलं आहे.
तर इथे आपण आज हिवाळ्यातील खास आणि सगळ्यांच्या आवडीचं हे मसाला दूध या ठिकाणी तयार केलेलं आहे. हे मसाला दूध केवळ स्वादिष्ट नाही तर आरोग्यदायी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारं नक्कीच आहे. आणि या मसाला दुधामुळे शरीराला ऊब मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि छान अशी गोष्ट म्हणजे आपण जर हे दूध रात्री घेतलं तर गाढ आणि शांत झोप लागण्यास मदत होते. हे दूध मी सर्व केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे दूध ड्रायफ्रूट्स घालून देखील सर्व करू शकता किंवा ड्रायफ्रूट्स न घालता देखील या दुधाचा स्वाद अगदी तितकाच असणार आहे. हे दूध सर्व केल्यानंतर वरतून मी छान असे पिस्त्याचे काप घातलेत आणि थोडे केसर काड्या देखील घातलेल्या आहेत आणि छान अशा पद्धतीने हे दूध मी गार्निश केलेलं आहे. आजची आपली ही मसाला दूध रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि या कोजागिरी पौर्णिमेला अशा पद्धतीने मसाला दूध नक्की तयार करून पहा. आजची आपली ही मसाला दूध रेसिपी तुम्हाला आवडल्यास ती तुमच्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा. आणि या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर Manshrees recipe या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण भेटूयात छानशा अशा स्वादिष्ट पारंपरिक रेसिपीसोबत पुढील भागामध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.